Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे एक किंवा दोन सप्टेंबर रोजी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. हा कार्यक्रम होम मैदानावर घेण्याचे नियोजन असून चारशे एसटी बसेसच्या माध्यमातून सुमारे तीस हजार महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहतील असे नियोजन करण्यात येत आहे. या मेळाव्यासाठी येणाऱ्या महिलांसाठी मंडप, जेवण, पाणी आदी सर्व सुविधा करण्यासाठी आता जिल्हा प्रशासन कामाला लागले आहे. सोलापूर जिल्ह्यात आठ लाख अडुसष्ट हजार सातशे तीस एवढ्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरले आहेत. यातील सहा लाख पंधरा हजार अर्ज मंजूर झाले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. यातील बऱ्याच महिलांच्या खात्यावर दोन महिन्यांचे मानधन देखील जमा झाले आहे. त्यामुळे ही योजना सोलापूर जिल्ह्यात देखील चांगलीच प्रसिद्ध होत आहे. सोलापूर शहरातील तीनशे एकोणनव्वद शाळांच्या सुरक्षिततेबाबत मनपा प्राथमिक शिक्षणाधिकारी संजय जावीर आज घेणार बैठक. सोलापुरातील पूर्व भागात असलेल्या व्यंकटेश्वर देवस्थानमध्ये सुरू झाला पाच दिवसीय पवित्रोत्सव कार्यक्रम. महाविकास आघाडीतर्फे पुकारण्यात आलेल्या उद्याच्या सोलापूर बंदबाबत पूर्व भाग आणि पश्चिम भागातून दोन मोर्चे निघणार. साडे अकरा वाजता झेडपी समोर होणार सभा. तीन महिन्यांचे एकत्रित वेतन जमा झाल्यामुळे सोलापूर शहरातील घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांनी पूर्ववत काम सुरू केले. सोलापुरातील कोंतम चौकातील गांगजी चादर शोरूमचे मालक मोहन गांगजी यांचा सिद्धेश्वर तलावात बुडून मृत्यू.
सोलापूर विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा आज मोहोळमध्ये होणारा कार्यक्रम करण्यात आला रद्द. सोलापुरात सोनाई फाउंडेशन आणि स्वयं फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने उभारलेली दहीहंडी ठाणे येथील बाल हनुमान महिला पथकाने फोडून पाच लाखांचे जिंकले बक्षीस. सोमेश वैद्य यांनी मानले राज्यभरातील सर्व मंडळांचे आभार. Solapur जिल्ह्यातील दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी पैकी अवघ्या शंभर शाळांमध्येच आहेत सीसीटीव्ही कॅमेरे. उर्वरित शाळांना सीसीटीव्ही बसवण्यासाठी डीपीडीसीकडे निधीची करण्यात आली मागणी. शिक्षणाधिकारी कादर यांची माहिती. एकवीस ऑगस्ट रोजी आरक्षण बचावसाठी दलित संघटनांनी पुकारला होता बंद. आता बदलापूर घटनेच्या निषेधार्थ उद्या महाविकास आघाडीचा बंद, तर सत्तावीस ऑगस्ट रोजी जीएसटी विरोधात तसेच विविध मागण्यांसाठी व्यापाऱ्यांचा बंद. मुख्यमंत्र्यांचे सचिव असलेले इक्बाल सिंह चहल झाले आता राज्याचे नवे गृहसचिव. देशभरातील अकरा लाख लखपती दीदींना जळगावातील कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस ऑगस्ट रोजी प्रमाणपत्र वाटप करणार. यात Maharashtra तील एक लाख लखपती दीदींचा समावेश. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत Solapur जिल्हा परिषद नेमणार सतराशे एकवीस प्रशिक्षणार्थी. लोकसभा निवडणुकीत दिशाभूल करून मते घेणाऱ्या सावत्र भावांना आता कोल्हापुरी जोडा दाखवा, मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना केले लक्ष्य. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड म्हणाले, राजकीय पक्षांनी महिलांच्या अत्याचार प्रकरणी राजकारण करू नये.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.
बदलापूरमधील दोन चिमुकल्या मुलींच्या अत्याचार प्रकरणी मूळ केस डायरी, एफ आय आरची प्रत आणि प्रकरणाशी संबंधित कागदपत्रे सत्तावीस ऑगस्टपर्यंत सादर करण्याबाबत हायकोर्टाचे आदेश.
विधानसभेसाठी इच्छुकांचे अर्ज गोळा करत असतानाच आमदार बबनदादांचे पुत्र रणजितसिंह शिंदेंनी घेतली मनोज जरांगे पाटलांची भेट, चर्चांना उधाण. शरद पवारांना केंद्राच्या झेड प्लस सुरक्षेवर संशय, निवडणुकीच्या काळात ऑथेंटिक माहिती मिळवण्यासाठी ही व्यवस्था असल्याचे शरद पवारांचे वक्तव्य. Maharashtra तील राज्यसभेच्या दोन्ही जागा महायुतीकडे, धैर्यशील पाटील, नितीन पाटील यांची बिनविरोध निवड. नाशकात काँग्रेसमधील गटबाजी उघड, आमदार हिरामण खोसकरांचा फोटो होर्डिंग्जवरून गायब, चर्चांना उधाण.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने आज कोल्हापूर बंदची हाक. ब्रिजभूषण सिंह विरोधात साक्ष देणाऱ्या महिला कुस्तीपटूंची सुरक्षा हटवली, विनेश फोगाटचा गंभीर आरोप. भारत बनला रशियन तेलाचा सर्वात मोठा आयातदार देश, चीनला टाकले मागे. बदलापूर अत्याचार प्रकरणात नवा ट्विस्ट, निलंबित वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची मुंबईत बदली. कोरोना काळात इक्बाल सिंह चहल यांच्यावर भाजपकडून भ्रष्टाचाराचे आरोप, आता त्यांनाच गृह विभागात देण्यात आली मोठी जबाबदारी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.